नमस्कार, मी रेखा लोले. मी एक अंबाबाईचा जोगवा गाणार आहे. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये सरी, आई अंबाबाई तुझ्या गळ्यामध्ये सरी, दर्शनाला आली खुद्द भगवंताची स्वारी, खुद्द भगवंताची स्वारी. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, नाकामध्ये नथ मोती हजाराचा एक, मोती हजाराचा एक. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, कोल्हापूरचा राजा तुझ्या दर्शनाला उभा, तुझ्या दर्शनाला उभा. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई हाती पाटल्या बांगड्या गोठ, आई अंबाबाई हाती पाटल्या बांगड्या गोठ, काय वर्ण तुझ्या ऐश्वर्याचा थाट, तुझ्या ऐश्वर्याचा थाट. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी भर जरी साडी, आई अंबाबाई तुझी भर जरी साडी, जाई जुई फुलांनी भरली ग वाडी, तुझी भरली ग वाडी. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. जगदंबे आई दर्शनाची हौस मोठी, जगदंबे आई दर्शनाची हौस मोठी, दर्शनाला भक्ती येत 9 लाख कोटी, येत 9 लाख कोटी. दे आई दे जोगवा दे, दे आई दे जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई आंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.